केडगावमध्ये आयोजित कीर्तन महोत्सवाचा भक्तिमय वातावरणात हजारो भाविकांच्या उपस्थितीत समारोप झाला. गुढीपाडव्यानिमित्त पाच गोडाऊनच्या प्रांगणात जनसेवक अमोल येवले मित्रमंडळ व छत्रपती फाउंडेशन ट्रस्ट यांच्या माध्यमातून कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. रंगलेले या भक्तिमय सोहळ्यात भाविक मंत्रमुग्ध झाले. कीर्तन महोत्सवाचं हे चौथं वर्ष होतं. हरिभक्तपरायण गणेश महाराज शिंदे यांच्या काल्याच्या कीर्तनानं या सोहळ्याची सांगता झाली. कीर्तनात गणेश शिंदे यांना महाराष्ट्राची महागायिका सन्मिता शिंदे यांनी त्यांच्या सुमधुर आवाजात साथ देऊन भाविकांना मंत्रमुग्ध केलं. जनसेवक अमोल येवले मित्रमंडळ व छत्रपती फाउंडेशन समाजात संस्कार रुजवण्याबरोबर सामाजिक दिशा देण्याचं काम करत आहे. दरवर्षी केडगावकरांना कीर्तन महोत्सवाची पर्वणीने सर्व भाविक भक्तिरसानं न्हावून निघत असल्याची भावना केडगावकरांनी व्यक्त केली. यावेळी सर्व भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.
इतका प्रेमळ, इतका संवेदनशील आहे. नामदेव महाराजांच्या आईनं सांगितलं नैवेद्य दाखवून ये. नैवेद्य घेऊन गेले, समोर ठेवला आणि देवाला म्हटले, देवा खाऊन घे बरं पटकन, मला पण भूक लागली. आता आपण सांगावं देवानं नैवेद्य खावा अशी परिस्थिती आहे का? देव काय नैवेद्य खाईना. नामदेवराय म्हणले, ए बाबा आता खाणार आहे लवकर, रोज माझे वडील घेऊन येतात तेव्हा बरा खातो, आणि आज काय झालं तुला? आज जरा त्यांना काम होतं, नाही आले, येतील उद्या, घे बरं खाऊन. देव का नैवेद्य खायना. आई बघा एकदा दोनदा प्रेमात सांगते, नंतर काय म्हणते, मला खातो का? आणि देवा आता खातो का कसं का बघू तुझ्याकडं. देवाला रागवलेलं आहे कळना. मग मग परत एकदा लाडी गुडे, ए बाबा घे ना, घे बरं बाबड्या, एक घास जीवचा एक घास खाऊचा. देव जीवचा आहे खायना आणि खाऊचा आहे खायना. नामदेवराय म्हणले, देवा आता जर तू घास खाल्ला नाही तर तुझे पाय आणि माझं डोकं, असं डोकं तुझ्या पायावर आपटतो बघ. आणि नामदेवराय असे डोकं पायावरती आपटणार, खाली देवाचे पाय, वर नामदेवरायाचं डोकं आणि मध्ये देवाचे हात. देवाने असे हात मध्ये घातले, ए नामा काय करतो? आणि मग देवा किती वेळा सांगितलं, नामदेवरायानं देवाला घास भरवावा आणि देवानं नैवेद्य खावा. तुम्ही या कथांचा अर्थ समजून घ्या. सांगायचं काय माहितीये की भगवंत हा फार हळवा आहे. जितके तुम्ही आतुर आहात ना तितकाच तोही आतुर आहे. फक्त ती आतुरता आपल्याकडून ती जाणवली पाहिजे. अहो इकडं तुकोबारायांची पत्नीचं वर्णन कसं केलं? तुकोबारायांची पत्नी, पहिली पत्नी वारली, मुलगा गेला आणि नंतर लग्न झालं. आप्पाजी गुळवींची मुलगी जिजा, तिला आवली म्हणायचे प्रेमानं. परमेश्वर कसा धावून येतो तर जेव्हा तुकोबाराय भामनाथाच्या डोंगरावर जायचे, भामचंद्र डोंगरावरती जायचे, दोन दोन चार चार दिवस खाली येत नव्हते. आणि मग जिचं वर्णन असं केलंय, कटकट करणारी, किरकिर करणारी, तीच तुकोबारायांची पत्नी देवासाठी मात्र, आपल्या नवऱ्यासाठी मात्र जेवणाचा डबा घेऊन त्या डोंगरावरती पायी जायची. आज जर तुम्ही भामचंद्र भामनाथ डोंगरावर गेला, भंडारा डोंगरावर गेला तर थेट शेवटपर्यंत गाडी जाते. त्यावेळची परिस्थिती काय असेल हो? त्यावेळेला काट्या कुट्याची वाट तुडवत तुकोबारायांची पत्नी आपल्या नवऱ्यासाठी डबा घेऊन जायची. तोही म्हणाला, आम्ही पण नाही का ते येईपर्यंत जेवायचे थांबतो. अजिबात थांबू, तुम्हाला भूक लागली तुम्ही जेवून घ्या. ते तुकोबाराय होते. तुमच्या डोक्यात असेल नाही मग ते आल्यानंतर मी जेवल, ते अजिबात नाही. तुम्हाला लय प्रेम आहे ना, आल्यानंतर दोन भाकरी गरम थापून द्या, पण तुम्हाला भूक लागली की आता तुम्ही जेवून घे. ते पार तिकडं धाब्यावर पार करगुटा तुटेपर्यंत जेवतंय, ते आल्यावर नाटक करते फक्त तुमच्याबरोबर दोन घास, बाई तुझ्यासाठी आता दोन घास करते. तुम्हाला भूक लागली की तुम्ही आता जेवायचं. तुकोबारायांची पत्नी डबा घेऊन निघाली आहे जेवणाचा, आणि जाता जाता पायात काटा असा आरपार शिरला, नखशिखांत वेदना झाल्या. इकडे तिकडे पाहायला लागली, काटा निघत नाहीये, कुणी मदतीला भेटतंय का? त्या रानावनात काट्या कुट्यात कोण मदतीला धावून येणार? आणि तेवढ्यात गुरामागं चालणारं 10-12 वर्षाचं एखादं पोरगं दिसावं आणि आवलीनं हाक मारावी, ए राजा जरा पायातला काटा काढायला मदत करशील? पोरानं पळत यावर म्हणावं, आई पायात काटा मोडला, बघू तुझा पाय. त्या लेकरानं तुकोबारायांच्या पत्नीचा पाय असा हातात घ्यावा आणि वेदना कुठच्या कुठे निघून जाव्या. काट्याला नुसता हात लावावा, अलगद काटा काढून घ्यावा. आणि आतापर्यंत देवाला शिव्या देणारी तुकोबारायांची पत्नी त्या लेकराकडे बघते, म्हणते, कसा देवासारखा धावून आलास रे. आणि बाळा तुझं नाव काय? आणि माझं नाव इठू. इठू, तुझा तर मुर्दा बसवला म्हणली, तुझ्या नादी लागून माझा नवरा इकडे येऊन बसतोय डोंगरावर, आणि तुझं नाव विठू. अरे मला तुझं तोंड सुद्धा बघायचं नाही. आणि दुसरीकडे तोंड फिरवलं तिकडे विठू, तिसरीकडे तोंड फिरवावं तिकडे विठू, जिकडे दिसेल तिकडे विठू. तोंडावर असा हात ठेवला, अर्धे निर्धे डोळे, तुझं तोंडच बघायचं नाही. आणि आवाजाच्या दिशेनं चालत राहिली. तुकोबाराय समोर आले आणि मग घडलेला सगळा प्रकार सांगितला. काय हो इकडे येऊन बसता, पायात काटा मोडला, रक्त भंबाळ झाला.
पण अलगद एका लेकरानं काटा काढला आणि नाव काय सांगितलं तर तुमच्या त्या काळ्या इठ्याचं नाव सांगितलं. तुकोबाराय बघत राहिले आणि म्हटले, आवले किती नशिबान आहेस, ज्याला शोधत मी इकडे डोंगर दऱ्या खोऱ्यात फिरत राहिलो तो मला अजून सापडला नाही आणि तुझ्या पायातला काटा काढून निघून गेला, तुला कळला पण नाही. देव भावाचा भुकेला आहे, त्याला काही दुसरं तिसरं लागत नाही. तुकोबारायांचा अभंग आहे. तुकोबारायांनी सांगितलं, मन संकल्पे करिता पाप न धोये तीर्थाचा बाप. हे तीर्थयात्रेला जाऊन तीर्थ स्नान करून पाप धुणं हे पूर्वजांनी आपल्याला सुविधा उपलब्ध करून दिली आहे. काय सुविधा? नकळत जर तुमच्या हातून एखादं पाप झालं, रिग्रेट करत बसू नका, जा गंगेमध्ये स्नान करा, विसरा बरं सगळं आता आणि लागा कामाला. किती स्वच्छ भावना आहे. पण आमच्या डोक्यात जर असेल वर्षभर पाप करून एकदाच गंगेत जाऊ, रील मध्ये गाणं बिणं टाकून, मग तुकोबारायांनी सांगितलं, मन संकल्पे करिता पाप, मनाचा संकल्प करून जर पाप केलं तीर्थाचा बाप सुद्धा ते धुवू शकत नाही.
नाही कळला अंत पार याचा कानडा, राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रकटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रकटला असा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा कानडा.
छत्रपती फाउंडेशन केडगाव आयोजित तसेच नगरसेवक अमोलभाऊ येवले यांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी कैलासवासी अर्जुन बाबुराव कोतकर यांच्या स्मरणार्थ भव्य असं या ठिकाणी कीर्तन महोत्सव तसेच गुढीपाडवा महोत्सव दरवर्षीप्रमाणे आणि त्यांची आज ज्यांनी कीर्तनकार सेवा दिली असे गणेश भाऊ शिंदे तसेच महागायिका सन्मिता शिंदे अतिशय छान असं या ठिकाणी त्यांच्या सेवेतून त्यांनी कीर्तनकार सेवा दिली आणि अतिशय छान असं त्या ठिकाणी उत्साहाने या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे जास्तीत जास्त महिला बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिलं. कारण एक काही धार्मिक कार्यक्रम म्हणलं का त्या ठिकाणी आमच्या महिला जास्तीत जास्त प्रमाणात उपस्थित राहतात आणि अमोलभाऊ येवलेंचा कार्यक्रम म्हणलं का त्या ठिकाणी महिलांचा जास्तच त्या ठिकाणी प्रभाव दरवर्षीप्रमाणे मला दिसून आला आणि त्या ठिकाणी मला सुद्धा आज एक योग आला कारण ह्या कार्यक्रमाला मला रात्रीच यायचं होतं, पण मी कार्यक्रमाला शेवगावला असल्या कारणाने मला या ठिकाणी रात्री यायला जमलं नाही आणि खासदार साहेबांचं अधिवेशन चालू असल्याने त्यांनासुद्धा या ठिकाणी येता आलं नाही. पण त्यांची जागा आज मी या ठिकाणी भरून काढली, त्यामुळे अमोल भाऊंनी काही नाराज व्हायचं कारण नाही, कारण त्यांची मी नाराजी काढण्यासाठी या ठिकाणी आले नाही, तर माझा हा धार्मिक कार्यक्रम म्हणून या ठिकाणी मी आले. कारण काही धार्मिक कार्यक्रम म्हणलं का त्या ठिकाणी मला सुद्धा हा कार्यक्रम ऐकायला आणि पाहायला सुद्धा त्या ठिकाणी आवडत असतो. आणि गणेश भाऊ शिंदेंचं व्याख्यान म्हणलं तर अतिशय चांगलं असं, त्या व्याख्यानातून कीर्तनकार सेवा असू द्या, प्रवचनकार असू द्या, अतिशय छान असं त्यांच्या त्या सेवेतून काहीतरी घेण्यासारखंच असतं. आणि अजून जरी एक तास जरी त्यांचं या प्रवचन असतं तर त्या ठिकाणी महिला या बसून अतिशय त्या ठिकाणी शांत चिंतने त्यांनी ऐकलं असतं. खरोखरच या मी ह्या गुढीपाडवा महोत्सवाला माझ्या वतीनं तसेच उपस्थित सर्व माझ्या महिला बंधू भगिनींच्या वतीने आणि खासदार निलेशजी लंके साहेब यांच्या वतीने मी या संपूर्ण कार्यक्रमाला गुढीपाडवा महोत्सवाला सदिच्छा शुभेच्छा देते या ठिकाणी थांबते. रामकृष्ण.
याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. या युक्तीप्रमाणे नगरसेवक अमोलजी येवले यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे गुढीपाडवा निमित्त हा 5 दिवसाचा कीर्तन महोत्सव आपण आयोजित करत असतो. या कीर्तन महोत्सवात पहिल्या दिवशी हरिभक्त परायण उगले महाराज, त्यानंतर दुसऱ्या दिवशी हरिभक्त परायण काशीद महाराज, त्यानंतर हरिभक्त परायण येवलेताई, त्यानंतर हरिभक्त परायण कन्हेरकर महाराज आणि शेवटच्या दिवसाची सेवा हरिभक्त परायण गणेश महाराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाने सर्वांनी आज श्रोतेगणांनी ऐकलेली आहे. खूप खूप चांगल्या प्रकारचा हा उपक्रम केडगावमध्ये गेल्या 4 वर्षापासून राबवण्यात येत आहे. अमोलजी येवले यांचे मानावे तेवढे आभार थोडेच आहेत, कारण दरवर्षीप्रमाणे हा भक्तिमय वातावरण करण्याचं काम ते या ठिकाणी शाहूनगरच्या या पाचगोडाऊन प्रांगणामध्ये दरवर्षी करतात. मी छत्रपती फाउंडेशन आणि अमोलजी येवले मित्रमंडळ यांचे सर्व सहकाऱ्यांची या कार्यक्रमाच्या माध्यमातून आभार मानतो की त्यांच्या माध्यमातून केडगावामध्ये कुठेतरी भक्तीचा आणि साधू संतांची सेवा घडण्याचं काम या ठिकाणी होत असतं. त्याचप्रमाणे आमचे मित्र अजितजी कातोरे असतील, हे या ठिकाणी त्यांची सेवा करण्याचं काम महाराज लोकांची सेवा करण्याचं काम दरवर्षीप्रमाणे चांगलं करतात. सर्वच असं एकही व्यक्ती नाही की त्याचं कौतुक करावं एवढं थोडंच आहे. जे आपण सप्त्याचा असतो, खूप मेहनतीचं या ठिकाणी प्रचंड मेहनत घ्यावं लागते. मी सर्वांचंच या ठिकाणी आभार मानतो आणि सगळ्यांना धन्यवाद देतो. जय महाराष्ट्र.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
गेली 4 वर्षापासून अमोल येवले असे नगरसेवक लाभलेत आम्हाला की त्यांनी धार्मिक कार्यात खूप खूप सगळ्या आमच्या म्हणजे त्यांच्या वार्डात आम्हाला इतकं धार्मिक कार्यात त्यांनी हे केले. 4 वर्षापासून असे भरपूर चांगले चांगले महाराज लोक आणून चांगले चांगले व्यवस्थित सगळ्यांच्या म्हणजे मनावर बदल करणारे, आमच्या सगळ्या सुखदुःखात सामील होणारे, आम्ही हाका मारली की कधीही आमच्या हाकेला उभे राहणारे असे आम्हाला नगरसेवक अमोलभाऊ येवले लाभ.
गुढीपाडव्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं केडगावमधील उपस्थित सर्व माता भगिनी व बंधू सर्वांचं आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने स्वागत करतो. व आजचा जो कार्यक्रम म्हणजे विठ्ठलांनीच हातात घेतला सर, म्हणजे पावसाचं वातावरण इतकं सगळ्या महाराष्ट्रात पाऊस पडला पण केडगावात काय विठ्ठलाने पाऊस पडून नाही दिला आणि अंगावर काटा आला अक्षरशः. म्हणजे आम्ही ठरवलं 5-6 गाड्या बोलावल्या, एवढं जेवण बनवलं होतं लोकांसाठी, ते काय लोकांच्याच माध्यमातून तयार झालेले आहे. परंतु हे सगळं कलाच्या हाताने आमची अशी सेवा करू सर. आणि तुमच्यासारखे मित्र, तुमच्यासारखे मार्गदर्शक, तुमच्यामुळं माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचा एवढा मोठा कार्यक्रम होतो. म्हणजे वरती आलं तर मलाच समोर बघूशी वाटत नाही का एवढी गर्दी कशी काय होती. ही सगळी मित्रांची, विठ्ठलाची, केडगावच्या रेणुका मातेची कृपा आहे. रोडवर चालणाऱ्या माणसाच्या शब्दावर एवढे माणसं गोळा होते, त्यामुळं तुमच्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.